इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची आपण तयारी करत असाल तर मॅट म्हणजेच बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा सांकेतिक भाषा, कोडिकल लँग्वेज हा एक महत्त्वाचा घटक आहे. इंग्रजी अक्षरमालिकेची मदत घेऊन किंवा इंग्रजी शब्द एका वेगळ्या भाषेत कसा मांडलेला आहे ते समजून घेणं आणि त्याची मदत घेऊन दुसरा एखादा शब्द त्या भाषेत कसा लिहिला जाईल याला म्हणतो आपण सांकेतिक भाषा. म्हणजे याचा अर्थ काय, एक इंग्रजी शब्द आपल्याला दिला असेल, तो एका सांकेतिक भाषेत मांडला असेल तर ती सांकेतिक भाषा कशा पद्धतीने तयार केलेली आहे ती आपल्याला ओळखता आली पाहिजे आणि ती सांकेतिक भाषा ओळखून त्याच भाषेतला एक नवीन शब्द कशा पद्धतीने लिहिता येईल ते आपल्या चार पर्यायांमधून, चार ऑप्शनमधून आपल्याला शोधून काढायचं आहे. या ठिकाणी काही नमुना सराव प्रश्न आज आपण घेतोय. इंग्रजी अक्षरमालिकेची मदत घेऊन एक सांकेतिक भाषा आज आपल्याला या ठिकाणी शिकायची आहे. प्रत्येक प्रश्न मागच्या प्रश्नापेक्षा वेगळा असतो. बरेच वेगवेगळ्या पद्धतीच्या सांकेतिक भाषा आतापर्यंत विचारल्या गेलेल्या आहेत. नमुना दाखल आज काही प्रश्न आपण समजून घेणार आहोत. तसेच अजून काही नवीन प्रश्न घेऊन आपण पुढील लेक्चरमध्ये सुद्धा सांकेतिक भाषा आपण दोन ते तीन लेक्चरमध्ये या ठिकाणी समजून घेणार आहोत. <clears throat> आजच्या पहिल्या भागात काही नमुना सराव प्रश्न आपल्या समोर आहेत, ते समजून घेऊया. <clears throat> तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, कधीपासून प्रतीक्षा असलेली आपल्या एन एम एम एस या परीक्षेची दिनांक जाहीर झालेली आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसला ही परीक्षा एकवीस डिसेंबरला त्या ठिकाणी होणार आहे आणि आज बारा सप्टेंबरपासून आपले आवेदनपत्र म्हणजे एक्झाम फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला उद्यापासून आपले परीक्षा फॉर्म त्या ठिकाणी भरून घ्यायचे आहेत. आपले वर्ग शिक्षक किंवा आपल्या मुख्याध्यापकांकडून मुख्याध्यापकांकडून शाळेच्या लॉग इनवर जाऊन त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील हे आपण त्यांच्याशी संपर्क साधून किंवा आपल्या चॅनलला एक व्हिडिओ आहे एन एम एम एस परीक्षेबद्दलची संपूर्ण माहिती, ती बघा, समजून घ्या आणि त्या पद्धतीने कागदपत्र गोळा करून आपण आपल्या परीक्षेचे फॉर्म उद्यापासून त्या ठिकाणी भरायला सुरुवात करायची आहे. चला जाऊया पहिल्या सर्व प्रश्नाकडे. एका सांकेतिक भाषेत बॉक्स हा शब्द, बी ओ एक्स बॉक्स हा शब्द सी पी वाय असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत जे यू जी जग हा शब्द कसा लिहा. बघा आपल्याला काय केलंय, बॉक्स हा शब्द एका सांकेतिक भाषेत अशा पद्धतीने लिहिलेला आहे.
आता काय करायचं आपण, हे पण तीन शब्द आहेत, ते पण तीन शब्द आहेत, हे पण तीन अक्षर आहेत, ते पण तीन अक्षर आहेत. पहिलं पहिलं अक्षर बघायचं, दुसरं दुसरं अक्षर बघायचं, तिसरं तिसरं अक्षर बघायचं, यांचा एकमेकांशी काय संबंध जुळतो इंग्रजी अल्फा अल्फाबेट्समध्ये किंवा इंग्रजी अक्षरमालिकेमध्ये बघा. बी बॉक्स या शब्दाचा पहिला शब्द अक्षर आहे बी, तर याचा पहिला अक्षर आहे सी, म्हणजे बीच्या पुढे येणारा क्रमाने सी अक्षर घेतलेलं आहे. ओ आहे दोन नंबरचं अक्षर, तर इथं आहे दोन नंबरचं अक्षर पी, पुन्हा एकदा ओ नंतर येणारं पी अक्षर घेतलेलं आहे. एक्स आहे, एक्सच्या ऐवजी घेतलं वाय, एक्स नंतर येणारं अक्षर वाय, म्हणजे एक अंक पुढे सरकलेलं आहे, पुढचं अक्षर घेतलेलं आहे. एक घर पुढील अक्षर घेऊन नवीन सांकेतिक भाषा तयार केलेली आहे. एक घर पुढील अक्षर घेऊन एक सांकेतिक भाषा तयार केलेली आहे. मग जग हा शब्द आहे, जग जे हा त्याचा पहिला अक्षर आहे, तर त्याच्या पुढचं अक्षर घ्यायचं आपल्याला के. यू आहे, यूचं पुढचं अक्षर बघा अल्फाबेटमध्ये व्ही, के व्ही, आणि त्यानंतर जी आहे, जीचं पुढचं अक्षर आहे एच, म्हणजे के व्ही एच हे त्या सांकेतिक भाषेत जग हा शब्द अशा पद्धतीने लिहिता येणार. जी यू जी जग हा शब्द के यू एच ह्या पद्धतीने, के व्ही एच, व्ही आहे, के व्ही एच अशा पद्धतीने त्या ठिकाणी लिहिता येईल. के व्ही एच या पद्धतीने तो आपल्याला मांडता येईल. चला दुसरी सांकेतिक भाषा बघूया. प्रत्येक प्रश्नात सांकेतिक भाषा वेगळी आहे, म्हणून संपूर्ण प्रश्न व्यवस्थितपणे समजून घ्या. लेक्चर शेवटपर्यंत अटेंड करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा कसा होईल हे आपल्याला बघायचं आहे. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला काही शंका असेल तर आपण या ठिकाणी आपला प्रश्न क्लिअर अशा फोटोमध्ये या ठिकाणी पाठवू शकतात किंवा कमेंट बॉक्समध्ये आपला प्रश्न टाईप करून पाठवू शकतात. त्यावर आपण पुढच्या लेक्चरला त्या ठिकाणी चर्चा करूया. पहिला दोन नंबरचा प्रश्न, card, C A R D card हा शब्द बी झेड क्यू सी असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत S O U P soap हा शब्द कसा लिहा. बघा परत एकदा चार अक्षर इकडे पण आहेत, चार अक्षर तिकडे पण आहेत. सी, सीच्या ऐवजी बी घेतलाय बघा, सीच्या ऐवजी बी, आता उलट दिशेने जायचं, मागच्या दिशेने जायचं. सीच्या ऐवजी बी घेतलाय, एच्या ऐवजी झेड घेतलाय बघा, मागे सरकलो परत एकदा झेड घेतलाय, आरच्या ऐवजी क्यू घेतलाय, डीच्या ऐवजी सी घेतलाय. एक एक घर मागे सरकले, इथं पुढे सरकलंय, इथं मागे सरकले, एक घर मागे सरकायचं आपल्याला.
एक घर मागचं अक्षर त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मग आता या ठिकाणी आहे soap, S O U P. एसच्या अगोदरचं अक्षर आहे आर, ओच्या अगोदरचं अक्षर आहे एन, यूच्या अगोदरचं अक्षर आहे टी, पीच्या अगोदरचं अक्षर आहे O. R N T O, R N T O S, S O U P soap हा शब्द आर एन टी ओ असा लिहिता येईल. म्हणजेच ऑप्शन नंबर एक आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय बघा, ऑप्शन नंबर एक. बघा अतिशय सोपं आहे, फक्त करायचं काय आपल्याला एक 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 अक्षराची तुलना करायची. पहिल्यांदा आपल्याला जी सांकेतिक भाषा, या सांकेतिक भाषेचा अर्थ काय लक्षात घ्या. पहिली एक जोडी आपल्याला दिलेली आहे, तिच्यामध्ये काहीतरी सांकेतिक भाषा लपलेली आहे, ती सांकेतिक भाषा उलगडून आपल्याला काढायची आणि त्या भाषेचा उपयोग करून नवीन शब्द तयार करायचा आहे जो आपल्याला दिलेला आहे तो शब्द. पुढचा तिसरा प्रश्न म्हणजे तिसरी सांकेतिक भाषा. एका सांकेतिक भाषेत cup, C U P cup हा शब्द B D T V O Q असा लिहितात. कप हा शब्द B D T V O Q असा लिहिला जातो. तर त्याच सांकेतिक भाषेत ए एन डी अँड हा शब्द कसा लिहिला जाईल? बघा इथं आहे तीन शब्द, इथं आहेत सहा शब्द, म्हणजे एका अक्षराचे दोन अक्षर तयार केले. ते कसे ते बघूया. इथं सी आहे, इथं बी डी आहे, इथं यू आहे, इथं टी व्ही आहे, इथं पी आहे, इथं ओ क्यू आहे. बघा आता सी बघा, सी आणि बी डी घेतले, बी आणि डी त्याच्या आजूबाजूला आहे बघा. त्यानंतर यू आहे बघा, हा यू, त्याच्या आजूबाजूला टी आणि व्ही आहे बघा, टी आणि व्ही घेतले. त्यानंतर पी आहे बघा, हा पी, त्याच्या आजूबाजूला ओ आणि क्यू आहे, तिथं ओ आणि क्यू घेतलं. म्हणजे प्रत्येक अक्षराच्या आजूबाजूचे अक्षर घेतलेले, प्रत्येक अक्षराच्या दोन्ही बाजूंचे अक्षर घेतलेले, पुढचं आणि मागचं दोन्ही बाजूचे अक्षर घेऊन एक सांकेतिक भाषा तयार केलेली आहे. एक पुढील अक्षर आणि एक मागील अक्षर अशा पद्धतीचे दोन दोन अक्षर घेऊन सांकेतिक भाषा तयार केली. मग ए एन डी अँड हा शब्द कसा लिहिणार? तर याच्या अगोदरचं अक्षर आहे झेड, एच्या नंतरचं अक्षर आहे बी, झेड बी, ए साठी आला झेड बी, एन आहे, एनच्या अगोदरचं अक्षर आहे एम, नंतरचं अक्षर आहे ओ, डी आहे, डीच्या अगोदरचं अक्षर आहे सी आणि डीच्या नंतरचं अक्षर आहे E. Z B M O C E, Z B M O C E म्हणजे ऑप्शन नंबर तीन बघा, Z B M O C E option number तीन आपल्या या ठिकाणी तंतोतंत जुळतोय बघा. बघा प्रत्येक सांकेतिक भाषा वेगवेगळी, या पहिल्या प्रश्नात वेगळी भाषा होती, प्रश्न दुसऱ्यात वेगळी होती, प्रश्न तिसऱ्यात वेगळी होती, आता प्रश्न चौथा म्हणजे चौथी सांकेतिक भाषा.
एका सांकेतिक भाषेत sit, S I T sit हा शब्द T U J K U V असा लिहितात, तर हेन हा शब्द कसा लिहा? इथं बी दोन दोन अक्षर आहेत बघा, इथं बी दोन दोन अक्षर आहेत प्रत्येक बद्दल. एस बद्दल आहे टी यू, बघा एस बद्दल आहे टी यू म्हणजे पुढचे दोन अक्षर घेतले. आय बद्दल आहे जे के, त्याच्या पुढचे आयच्या पुढचे दोन अक्षर घेतलेले आहेत. टी, टीच्या पुढचे दोन अक्षर आहेत यू व्ही. मग एच ई एन एन दिलाय आपल्याला एन, तर एचच्या पुढचे दोन अक्षर बघा I J, I J. ईच्या पुढचे दोन अक्षर बघा एफ जी आणि एनच्या पुढचे दोन अक्षर बघा O P. I J F G O P, I J F G O P म्हणजे ऑप्शन नंबर दोन बघा. या पद्धतीने सहज सोप्या पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवू शकता, अजिबात घाबरायची गरज नाही. सहज प्रत्येकाला सोडवता येईल इतकं अत्यंत सुटसुटीत आणि सोपी सांकेतिक भाषा आहे. फक्त लक्षात काय घ्यायचं आपल्याला, आपल्याला ती सांकेतिक भाषा पहिले शोधता आली पाहिजे. ती जर तुम्हाला ओळखता आली तर त्या सांकेतिक भाषेची मदत घेऊन तुम्हाला नवीन शब्दाची मांडणी कशी केलेली आहे ते त्या ठिकाणी एका सेकंदात मांडता येणार आहे. प्रश्न पाचवा बघूया. B E A R beer हा शब्द J D G C T असा लिहितात, तर S H O T shot हा शब्द त्या भाषेत कसा लिहिणार? बघा बी, बीच्या ऐवजी काय घेतले, डी घेतलाय, म्हणजे सी सोडून डी घेतलाय. ईच्या ऐवजी काय घेतलंय, एफ सोडून जी घेतलाय. एच्या ऐवजी बी सोडून सी घेतलाय. टीच्या ऐवजी एस, आरच्या ऐवजी एस सोडून टी, एक एक घर पुढचं अक्षर घेतलंय, एक घर पुढील अक्षर घेतलंय. बघा तिथं लगोपाठचं अक्षर होतं, आता एक सोडून दोन नंबरचं अक्षर घेतलंय, दोन घर घरे पुढील अक्षर घेतलंय. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, एस आहे आपल्याकडे बघा, हा एस, टी सोडून द्यायचं, दुसरं अक्षर घ्यायचं यू, एसचा घ्यायचा यू, एच आहे, एचच्या पुढे आय सोडून द्यायचं, जे घ्यायचं, यू जे, ओ आहे बघा हा ओ, पी सोडून क्यू घ्यायचा, त्यानंतर टी आहे हा टी, यू सोडून व्ही घ्यायचा, म्हणजे आपलं उत्तर येणार U J Q V, U J Q V. हा एक नंबरचा ऑप्शन बघा, यू जे क्यू व्ही. समजलं का बघा? त्याच्या पुढचे दोन नंबरचं अक्षर घ्यायचं, त्याच्या पुढचं दोन नंबरचं येणारं अक्षर म्हणजे दोन घर पुढचं अक्षर घ्यायचं. पुढे सहावी सांकेतिक भाषा, सहावा प्रश्न, काऊ हा शब्द एका सांकेतिक भाषेत cow, C O W cow हा शब्द झेड एल टी असा लिहितात, सी ओ डब्ल्यू हा शब्द झेड एल टी असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत fat, F A T fat हा शब्द कसा लिहिणार? तर बघा तीन अक्षर आहेत, तीन अक्षर आहेत, हा सी आहे, हा झेड आहे, बघा हा सी आहे, हा झेड आहे, एक दोन घरं मागे गेलेले, दोन घरं मागच्या बाजूला.
मागील तीन नंबरचं अक्षर घेतलेलं आहे, तीन तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर घेतलेलं आहे, मागील तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर घेतलंय. बघा ओ, हा बघा ओ, मागे तीन नंबरचं अक्षर एक दोन तीन नंबरचं अक्षर घेतले, बरोबर. त्यानंतर डब्ल्यू, हा डब्ल्यू आहे, मागील तीन नंबरचं अक्षर एक दोन तीन, टी घेतलाय बघा. मग आता आपल्याला लिहायचं आहे फॅट हा शब्द, fat, F A T fat. बघा फॅट, एफच्या मागच्या तीन नंबरचं अक्षर हा एफ बघा, एक दोन तीन सी येणार, एफच्या ऐवजी काय येणार सी. ए, एच्या मागच्या तीन नंबरचं अक्षर एक दोन तीन एक्स येणार. त्यानंतर टी, टीच्या मागच्या तीन नंबरचं अक्षर एक दोन तीन क्यू येणार, सी एक्स क्यू हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर तीन सी एस क्यू. समजले का बघा? सहा नंबरची सांकेतिक भाषा आपण समजून घेतली. सातव्या नंबरची सांकेतिक भाषा ए बी एल ई हा शब्द झेड वाय ओ व्ही असा लिहितात. एका सांकेतिक भाषेत A B L E able हा शब्द झेड वाय ओ व्ही असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत guide G U I D हा शब्द कसा लिहिणार? इथं मी एक एकच अक्षर आहे बघा, झेड हे झेडच्या अगोदरचे अक्षर घेतले, ए आहे एच्या अगोदरचे अक्षर घेतले झेड. बघा बी आहे, बघा तसं नाहीये, उलट सुलटी एबीसीडी बघा, ए इकडनं एक नंबर आहे, झेड इकडनं एक नंबर आहे. बघा उलट्या सुलट्या एबीसीडी मध्ये एक आहे, उलट्या एबीसीडी मध्ये एक आहे. बी बघा, बी पुढून दोन नंबर आहे, वाय मागून दोन नंबर आहे. एल बघा पुढून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एल हा पुढून बारा नंबर आहे. तर ओ बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, मागून बारा नंबर आहे. ई बघा पुढून पाच नंबर आहे, तर व्ही एक दोन तीन चार पाच, मागून पाच नंबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय, पुढून आणि मागून सारख्या क्रमांकाचे अक्षर घेतले, सुलटी एबीसीडी आणि उलटी एबीसीडी. मग आता आपल्याला कोणता शब्द लिहायचा आहे, जी यू आय डी. पहिल्यांदा आपण यांचे क्रम लिहून घेऊ सुलटी एबीसीडी प्रमाणे. जी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात नंबर आहे जी. यू बघा, यू आहे सव्वीस पंचवीस चोवीस तेवीस बावीस एकवीस नंबरचं अक्षर, बरोबर. आय बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नंबरचं अक्षर आहे आणि डी आहे चार नंबरचं अक्षर. आता उलटे आपल्याला द्यायचे सात नंबरचे अक्षर घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात, टी आला. एकवीस नंबरचे अक्षर घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, एफ. टी नंतर एफ आला. नऊ नंबरचे अक्षर घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आर.
आणि चार नंबरचं अक्षर घ्यायचं आहे, एक दोन तीन चार W, T F R W हे आपलं उत्तर येणार. T F R W, T F R W option number किती चार. बघा लक्षात आले का बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे सहा सात सांकेतिक भाषांचा आपण या ठिकाणी आज अभ्यास केला बघा विद्यार्थी मित्रांनो. अजून अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या सांकेतिक भाषा आहेत. आपल्याला करायचं काय नीट लक्षात घ्या, फक्त आपल्याला ती सांकेतिक भाषा ओळखून काढायची, बरोबर. आता ही झाली एका अक्षराच्या ऐवजी एक अक्षर किंवा एका अक्षराच्या ऐवजी दोन अक्षर. आता अजून काही एक सांकेतिक भाषा वेगळ्या पद्धतीची जी आपण पुढच्या लेक्चरला अभ्यासणार आहोत, म्हणून पुढचं लेक्चर अटेंड निश्चित करा. एक वाक्य दिलं असेल, त्या वाक्याच्या ऐवजी दुसरं वाक्य दिलं असेल, तिसरं वाक्य दिलं असेल, अशा वेगवेगळ्या वाक्यांचा वेगवेगळ्या वाक्यांशी संबंध असलेली एक सांकेतिक भाषा पण आहे, ते आपण पुढच्या लेक्चरला त्या ठिकाणी अभ्यासू. अजून काही सांकेतिक भाषा आहेत ते आपण पुढील लेक्चरला अभ्यासू. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा एकदा परीक्षेची तारीख लक्षात ठेवा, एकवीस डिसेंबर, आणि नोटिफिकेशन आलंय आज, आज बारा सप्टेंबर पासून आपले आवेदनपत्र म्हणजे परीक्षेचे फॉर्म भरायला सुरुवात झाली, म्हणून लवकरात लवकर सगळ्यांनी परीक्षा फॉर्म भरा. परीक्षा फॉर्मसाठी काय काय आवश्यक असतं, कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक असतात, किती तारखेपर्यंत मुदत आहे आणि परीक्षा फी किती, याच्याबद्दल एक व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेल, तो व्हिडिओ पहा आणि समजून घ्या. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.